दक्षिण तालुक्यात महायुती शासनाकडून कोट्यावधींचा निधी मिळाला आहे. गेल्या 10 वर्षात होटगीसाठी सर्वोच्च निधी आपण दिला आहे. होटगी गाव हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा आपला मानस आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी संधी द्यावी, असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होटगी आहेरवाडी येथे बैठक घेतली आणि पदयात्रा काढत आमदार देशमुख यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी आमदार देशमुख यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी राज्यसभा खासदार इराणा कडाडी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, रामप्पा चिवडशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देशमुख म्हणाले, गेल्या 25 वर्षात जेवढा निधी तालुक्याला आला नाही तेवढा निधी आपण 10 वर्षात आणला आहे. तालुक्यातील रस्ते मजबूत आणि दर्जेदार झाले आहेत. 2014मध्ये तुम्ही बदल केला, त्यामुळे तालुक्याच्या विकासात ही बदल झाला आहे. मला दक्षिण तालुका राज्यात टॉपला आणायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मला संधी द्यावी. तालुक्याची एकदम प्रामाणिकपणे सेवा करणार आहे, असेही ते म्हणाले. यावेळी खासदार इराणा कडाडी यांनी येत्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आमदार देशमुख यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे, असे आवाहन केले. यावेळी जगन्नाथ गायकवाड, राघवेंद्र बिराजदार, लक्ष्मीताई गायकवाड, अंबिका पाटील, जगन्नाथ गायकवाड, अतुल गायकवाड, चंद्रकांत कुटाणे, शिवानंद हुरे, राजू भालकर, मल्लिकार्जुन सोनकडे, इलाही शेख, वसीम गिरगावकर, विशाल गायकवाड, सचिन जाधव, आमसिद्ध पुजारी, मल्लिकार्जुन कोंदे, मल्लू चिवडशेट्टी, परशुराम अटकर व ग्रामस्थ उपस्थित होते.